काळ चालला धावत धावत, काळ चालला धावत धावत, नच थांबे क्षणभरी. विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.
प्रभू येशू ख्रिस्ताच्या सर्वश्रेष्ठ नामात आपणांस अभिवादन. पवित्र शास्त्र बायबलमध्ये मत्तयकृत शुभवर्तमानाच्या सोळाव्या अध्यायातील सव्वीसाव्या वचनामध्ये असे लिहिले आहे, मनुष्याने सर्व जग मिळविले आणि आपला जीव गमावला तर त्याला काय लाभ? अथवा मनुष्य आपल्या जीवाबद्दल काय मोबदला देणार? येथे प्रभू येशू ख्रिस्त मनुष्यासमोरील अशा एका मोठ्या आव्हानासंदर्भात बोलत आहे ज्याबद्दल मनुष्य विचार देखील करीत नाही. मनुष्याकरिता मोलवान काय आहे? त्याचं मोलवान प्राण व आत्मा की या जगातील व्यर्थ संपत्ती? जर मनुष्याने संपूर्ण जग जिंकले आणि त्याचा उपभोग घेण्यासाठी तो जिवंतच न राहिला तर त्याचा त्याला काय फायदा? प्रभू येशू येथे याबाबत स्पष्टीकरण देत आहे. मनुष्य मृत्यू पावल्यानंतर देखील आत्म्याचे अस्तित्व असते. याकरिता या जगातील कोणत्याही मौल्यवान गोष्टीची तुलना बहुमोल आत्म्याशी होऊ शकत नाही, कारण या जीवनात जे काही नुकसान होते त्याची भरपाई कधी होऊ शकत नाही. झालेल्या नुकसानाचे ओझे मनुष्यालाच उचलावे लागते. आत्मा मनुष्याचा आत्मिक आणि अमर असा भाग आहे. तोच आत्मा मनुष्याला विचार करण्यास, निर्णय घेण्यास, तर्क करण्यास, मनन करण्यास व आशा बाळगण्यास सामर्थ्य देतो व त्याच्या प्रभावाखालीच देह कार्य करीत असतो. जन्मापासून मनुष्याचा आत्मा पापामुळे दूषित, दोषी व द्रोही झालेला आहे. अर्थात पापामुळे मनुष्य परमेश्वराचा वैरी ठरलेला आहे. जिवंत आहे तोवर मनुष्य जर आपल्या पापांपासून सुटका करून घेऊ शकला नाही तर तो मरणानंतर आपल्यासाठी एकच ठिकाण प्राप्त करू शकतो व ते आहे नरक, जेथे त्याला अनंत काळ परमेश्वराचा क्रोध सहन करीत राहावा लागेल. म्हणूनच ज्या प्रभू येशू ख्रिस्ताने संपूर्ण मानवजातीकरिता वधस्तंभावर स्वतःचे अर्पण केले आणि तिसऱ्या दिवशी मरणातून पुन्हा जिवंत झाला, ज्याने पाप आणि मृत्यू यावर विजय मिळविला, त्या प्रभू येशू ख्रिस्तावर विश्वास ठेवून मरणानंतरच्या सुरक्षित भविष्याची निवड आपण करू इच्छित नाही का? योग्य निवड करण्यास परमेश्वर आपले सहाय्य करो. धन्यवाद.
विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी मानवा, विचार कर अंतरी.